कोल्हापूर-सांगली महामार्गावरील ब्लड बँकेजवळ दोन चारचाकी आणि दुचाकी यांच्या तिहेरी अपघातात अडीच वर्षांच्या बालिकेसह एक जण ठार झालाय. श्रीषा सूरज शिंदे वय अडीच वर्ष, राहणार सहावी गल्ली जयसिंगपूर, सध्या राहणार सांगली व बंदेश दशरथ उळागड्डे वय एक्कावन्न, राहणार गुलबर्गा कर्नाटक अशी मृतांची नाव आहेत. तिघा जखमींवर शहरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींमध्ये सूरज महादेव शिंदे वय बत्तीस, शिवानी सूरज शिंदे वय तेवीस, सौरभ संजय शिंदे वय चोवीस, राहणार सांगली अशी त्यांची नाव आहेत. रविवारी तारीख नऊ रात्री दहाच्या सुमारास शहरातील कोल्हापूर-सांगली महामार्गावर असणाऱ्या ब्लड बँकेशेजारी दोन चारचाकी व एक दुचाकी गाडी यांच्यात जोराची धडक झाली. शिंदे कुटुंबीय चारचाकीनं सांगलीकडे जात असताना हा अपघात झाला. मृत श्रीषा आईबरोबर पुढील सीटवर बसलेली होती. अपघातानंतर जखमी होऊन तिचं निधन झालं, तर दुसऱ्या चारचाकीमधून जाणाऱ्या उळागड्डे यांचाही अपघात अपघातात मृत्यू झाला. अपघातानंतर घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाल्यानं मार्गावर वाहतुकीची कोंडी निर्माण झाली. सांगलीच्या दिशेनं उदगावपर्यंत आणि जयसिंगपूर बसस्थानकापर्यंत वाहनांच्या रांगा लागून राहिल्या. जयसिंगपूर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन जखमींना उपचारासाठी दाखल करत वाहतूक पूर्ववत केली. शिरोळ येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. दरम्यान मृत्युमुखी पडलेल्या श्री श्रीषाच्या नातेवाईकांनी घटनास्थळी आक्रोश केला. मृत उळागड्डे यांची जयसिंगपूर सासरवाडी आहे. रात्री उशिरापर्यंत जयसिंगपूर पोलिसात अपघाताची नोंद करण्याचं काम सुरू होतं.